नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला आवडेल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे शंकरपाळी. आजची ही शंकरपाळी थोडी वेगळी आहे. त्याचं काय आहे, शंकरपाळी गोड तिखट नमकीन अशी चवीची करत असलो तरी चहासोबत खायला जरा झणझणीत शंकरपाळी असली तर भारीच. चला तर मग आजची ही झणझणीत शंकरपाळी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. दोन वाटी चाळून घेतलेला मैदा, थोडीशी कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या आणि दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, मिरची आणि लसूण याची पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची आहे. एक मोठा चमचा शहाजिरे जाडसर कुटून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार आणि तेल. एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घालून छान कडकडीत गरम करून घेऊयात. परातीमध्ये चाळून घेतलेला मैदा घेऊया. मैदा असा हाताने थोडासा पसरून घेऊया. याच्यामध्ये आता कडकडीत तेलाचे मोहन घालूयात. तेल गरम असल्यामुळे चमच्याने मैदा असा मिक्स करून घेऊया. आता हाताला सोसेल असं मैदा तेलामध्ये छान चोळून घेऊया. मैदा तेलामध्ये चोळून झाल्यानंतर आपण जी बारीक पेस्ट केली होती ती घालूया. कुटून घेतलेले शहाजिरे आणि चवीनुसार मीठ घालून तेही मिक्स करून घेऊया. मिरची आणि कोथिंबीरमुळे पीठ मळताना पाणी कमीच लागणार आहे, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालून पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल लावूया आणि पुन्हा मळून घेऊया. पीठ भिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे असंच बाजूला ठेवूया. पंधरा मिनिटे झाल्यानंतर कढईमध्ये तेल घेऊन गॅसच्या मध्यम आचेवर गरम करायला ठेवूया. आता पिठाचा मध्यम आकाराचा गोळा घेऊया. लाटी सहज लाटता यावी म्हणून पोळपाटाला थोडंसं तेलाचा हात लावूया. आता याची आपण पातळ अशी चपाती लाटून घेऊया. पातळ अशी चपाती लाटून झाल्यानंतर फिरकीने याचे चौकोनी आकार होतील असे कापून घेऊया. पोळपाटाला आपण तेल लावल्यामुळे ही शंकरपाळी ताटाला चिटकेल म्हणून लगेच तेलामध्ये घालूया. हिरवी मिरची आणि कोथिंबीरमुळे शंकरपाळीला रंग फार सुरेख आलेला आहे. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर शंकरपाळी आपण पलटून घेऊया. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर शंकरपाळीला सर्व बाजूने हलका सोनेरी रंग आलेला आहे. चाळणीमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने शिल्लक पिठाची शंकरपाळी लाटून तळून घ्यायची आहे. चहासोबत खायला खरडा शंकरपाळी तयार झालेली आहे. अशी खरडा शंकरपाळी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.